काही नाही, आम्ही या ठिकाणी अ, धनगर समाजाचे आमचे मल्हार योद्धे दीपक बोराडे सतरा सप्टेंबर पासून आमरण उपोषण करत आहेत. उपोषणाचा दहावा दिवस आहे, पण या गे- गेंड्याच्या कातडी पांघरल्या सरकारनं अद्यापही आज आमच्या आमरण उपोषणाची दखल घेतली नाही. म्हणून आज महाराष्ट्रभर तहसील कार्यालयावरती धरणे आंदोलन आहे. त्याचाच भाग या ठिकाणी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आता आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं आणि म- मॅडमला आता निवेदन दिलं. मॅडमला आम्ही एवढं सांगितलं की जर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीची सरकारनं तात्काळ नाही दखल घेतली, तर हा धनगर समाज येत्या एकोणतीस तारखेला प्रत्येक आमदार आणि खासदाराच्या घरासमोर धरणे आंदोलन होणार आहे आणि दो एक तारखेला महाराष्ट्रभर चक्का होणार आहे, चक्काजाम. त्याची सर्वस्वी जबाबदारी दीपक भाऊच्या बोरा बोराडेच्या जर जीवाला काही धोका झाला तर सर्वस्वी जबाबदारी सरकारची असेल. आणि जर धनगर समाजाचा समाजाला या सरकारने बेदखल केलं तर हा धनगर समाज त्यांना येणाऱ्या निवडणुकीत बेदखल केल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री किंवा त्यांचं शिष्टमंडळ, एकही शिष्टमंडळ किंवा एकही मंत्री तिथे भेट द्यायला गेलेला नाही. तर मी महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याला मी आव्हा अ, विनंती नाही करणार, आवाहन करतो, तुम्ही जर आमची दखल घेतली नाही तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. धनगर समाज आज पेटून उठलेला आहे. का कालच्या तुम्ही बावीस तारखेच्या आंदोलनामध्ये पाहिलं असेल की धनगर समाज गाव गा, गाड्यातून तिथं एकजूट झाला होता. यांनी जर आज दखल नाही घेतली तर यांना खुर्चीहून उतरण्याचं काम धनगर समाज करील. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बी त्यांना जागा दाखवू आम्ही. जर आमची दखल नाही घेतली तर इथून पुढे आम्ही मुंबई जाम करू आणि त्याच्या छातीवर बसून आरक्षण घेऊन येऊ.